सर्वात मोठी बातमी, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात तब्बल 30 जागा मिळवत महाविकास आघाडीने महायुतीचे मोठे नुकसान केले. लोकसभेत मिळालेल्या विजयाने महायुतीचे विधानसभा निवडणुकीत टेन्शन वाढणार आहे. कारण 48 लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 288 मतदारसंघापैकी 164 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला लीड आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सत्तेची दावेदार असणार आहे. congress, राष्ट्रवादी, शिवसेना ठाकरे गट यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला रोखण्याचे काम केले. भाजपला अवघ्या 9 जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे अवघ्या 6 महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत यश मिळवण्याचे दडपण महायुतीवर असेल. तर महाविकास आघाडी सत्तेची प्रबळ दावेदार असणार आहे. 164 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला लीड आहे. तसेच 12 विधानसभा मतदारसंघात अगदी थोड्या फरकाने महाविकास आघाडीला लीड गमवावे लागले आहे. कोकणातील 39 पैकी 27 मतदारसंघांमध्ये Mahayuti त तर 12 मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला लीड मिळाले. विदर्भातील 62 मतदारसंघापैकी 43 मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीने पुढे आहे.